नमस्कार यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, माझ्या भावा बहिणीला नमस्कार. झालं का चहा पाणी जेवण? बघा, माझा मामा एक वारलेला आहे, त्याचा तेरा होता मामाचा. पण खरं सांगते मी, मी गेले नाही, कशा पाय गेले नाही तुम्हाला सांगते. मला फोन आला, माझ्या चॅनलला माझा नंबर टाकलेला असल्यामुळे बरं का, मला माता बहिणी लगेच फोन करते ते मला की ताई तुम्ही का आला ना आज? तिच्या गावातल्या बाय ओळखू येते ना सगळ्याला दिसले नाही की लगे एक जणाचा फोन आला, ताई तुम्ही का आला ना हो? तर नाही जाण्याचं कारण सांगते मी तुम्हाला, नाही जाण्याचं कारण सांगते मी कशा पाय गेले नाही ते. आपली आजी आज होती तवर बरं का, खरी माय आजीच्या महागारी काय खरं नाही. आपली आजी हक्कानं म्हणती माझं लेकरू आली, हे आता पुढची माया काय नाही खरं राहिलेलं नाही काय खरं. ती मामा आताचा बी लय चांगला होता, कष्ट लय केलं तर हिरी हिरी बारवात कामं केली, रानाने कामं केली, कुठं बी केली, लेकरं लहानाची थोर शिक्षण झाले लेकरांची, लेकरं मार्गाला लावली त्या मामाने. पण आजी वारली तशी माया राहिली नाही बघा. आजी वारली तशी मी त्या घराला गेलेलीच नाही जास्त, दोन तीन वेळेस गेले बरं का, पण तरी आजी वारली तशी जेवण केलेलं नाही. मग ती माया कसली म्हणावी त्या घरातली, त्यांच्यात माया कशी म्हणाय, माया राहिली नाही, माया ही गोष्टच कसलीच राहिली नाही, म्हणून जात नाही तिथं. आपण गेलं तर येड्याने उगाच ती कब्बर चहाचं पाणी, लांबचं माणूस आल्यावर करते ते कब्बर चहाचं पाणी प्यायचं. मग कुंकड आलता होय, इकडं आलता का कवा आलता असं म्हणले की आपलेच खस करते की म्हणतात. आताची आजी म्हणेन का आपल्याला? आजी म्हणणार नाही तशी, कुंकड आलती आणि कशाला आलती, आलीच होय ग, बघू इकडं पिशवी आणि चल बरं धूप आहे म्हणली असते आजी, आणि तो तिथं टोपलं भाकरीच आहे आणि घाल लेकराला जीव घालून चल तू बी जेव, आपली आजी म्हणली असते. आता कोण तसं म्हणताय, आली काय आणि गेली काय, काहीच खरं राहिलं नाही, ती मायाच राहिले नाही. पुढे चलून लेकरं तर एकामेकाला कोणीच कोणाला ओळखीत बी नाही बघा. लेकरा बाळाची तर मायाच राहिल्या नाही, पुढच्या ओळखी बी राहणार नाही ते असे ना. पहिल्या जीव लावणारी माणसं आता राहिले नाही, मी खरं सांगते. पहिले मायाच वाहिली होती. माझी आजी होती तवर का पंचम दिवाळी आली म्हणले की कणाकण शिव्या देत होती मामाली, हय रे राजा, बारक्या मामाचं नाव माझ्या राजेंद्र आहे. अरे राजा फराक आण जयश्रीला म्हणायची, फराक आण लवकर. चार दिवस आधीच फराक आणून ठेवायला लावत होती त्या मामाला तर, बारक्याला. फराक आण लवकर तिला, दे आले बघ पंचम आले लवकर फराक आण. त्या आजी म्हणायची हिरव्या कलरची आणली की असली कशाला आणलीच, कलर चांगला आण. पुन्हा बारक्या मामाला पळत जायचं आणि गुलाबी कलर घेऊन यायचा फ्रॉकचा. पण आरी पडून बारक्या मामाला मला ती काय करायला लावायची, फ्रॉक घ्यायलाच लावायची. आजी होती तवर बरं का. आणि मी बारक्या मामाचं लय शिक्षण झालं, मला पाच मामा आहेत. पाच मामाचा एक मामा वारलाय. त्या मामाने लय कष्ट केलं आताच्या मी, चांगलेत मामा, पण माया ही बिलकुल राहिली नाही. अव घरात बायाच म्हणजे माझ्या भाचीला आणायची, काय करते तर मामा तरी काय, कोण साड्याच मागते होय जरबारीला, कोणी नसतं साड्या मागत. फक्त माया प्रेम सणाला गणगोत गोळा, मग पुन्हा येरी बारी बी नाही जायचं घरी. असं माया लावायची नाही, पुन्हा तरी काय जायचं, कशालाच नाही जायचं पुन्हा बी. तसली डुप्लिकेट माया लावून उपयोगच नाही, पुन्हा बी जायचं नसते कशाला. म्हणून आपण गेलेच नाही बाबा नगच ती पुन्हा. तुम्ही सणाला वाराला आम्हाला हाका मारा ना, कसं इसरत ना बघू. येरी वारी तुमचं किती कार्यक्रम झाले आज, किती लग्न झाली, किती लेकराली लेकरं झाली, त्यांचा बर्थडे झालत नसतील का? कुठं कुणी बी फोन करून सांगते आज तुमच्या मळ्यात तर पुण्यतिथी आहे आणि का हो पुण्यतिथीला फोन केला तर आम्ही येत नाही का? कसल्याच कार्यक्रमाला ती बोलवीत नाही की बाबा आम्हाला तर. पाच मामात आम्ही दोनच भाच्या आहेत, ती बहीण जाते आपलं बोळवट फोन केलं की जाते. काय कळतं त्याला, खोट्याने केलेलं कळत नाही त्या थोरल्या बहिणीला अजिबात नाही. मायाळू लय आहे बहीण माझी थोरली, लगे फोन केला की पळते. तसं कसं तुम्ही माया लावा रानचं पाखरू जवळ येते. माझी आजी म्हणायची नेहमी माया लावली की रानचं पाखरू जवळ येतं. माझी आजी आराधीन बी होती गावात, आमच्या आजी संग मी हिंडायची, त्यानं मला पण गाणी म्हणायची सवय मला माझ्या आजीमुळेच लागलेली. त्या आजी संग जायचं नवरात्रात संग फेरीला आहे, आजी संग जात होती फेरीला. तर आता नाही ना ती ती माया नाही ना राहिली. आता वाटतंय माणसाला लई बोलते बरं का, पण मी खरं बोलल्यावर सगळ्याला राग येतो. येऊ बापडीचा आला तर सख्या आईला बी राग येत असतो खरं बोलले की. नाहीतर मी मामावर गाणंही तयार केलं, पण कोण्या मला बरीच जण म्हणले तुम्हाला पाच मामा आहेत गाणं म्हणा, काय गुण गावं, काय म्हणून गुण गावं म्हणावं का आजी गेली तशी दिवाळीला, दिवाळी पंचमी तिच्या मागं गेली म्हणू का तशी? माझी आजी गेली का बाई दिवाळी पंचमी तिच्या मागं घेऊनच गेली. कसलीच दिवाळी पंचमी कसलंच हाक मारली नाही, कसलंच बोलविलं नाही, काहीच नाही. म्हणजे ओळखी बी दिला नाही बघा. आजी गेल्यापासून तीन ते चार वेळेस त्यांच्या दारात कधीतरी गेलेली चुकून, ती बी ती तसलं परकेपणा नको, परकेपणा आणि बळच मला तुमची म्हणा काय गरज आहे का? तसले नाही ती ओळखी नाही त्याच्यामुळे नाहीच. त्या ताईने मी सांगणार आहे फोन, नाही बाबा आम्हाला जमत नाही, आपल्या ती बहीण जाते तशीच लंडावणे, आपल्याला नाही जमत असले जाणं तिथे.
तसं नाही, खोट्याने करू नका तुम्ही, नातं तोडू नका, मामा भाच्याचं नातं तोडू नका. तुम्ही जर म्हणला हे आणाच काय, ती काय साडेच मागते त्या का, पण आपल्या दारातून चार बांगड्या तरी दहा रुपयाच्या भरून, काय बांगड्याची किंमत आहे साठ रुपये डझन, आणि कोण भरतंय डझन डझन, एक एक गोट घेतला तरी मागतंय दहा रुपयाचं गोट नाही तरी घेणं होत. गोट दहा दहा रुपयाचं घेतलं तरी बाचल बाचील, पण मनाची समाधानी असते कोणची. आज मामाच्या घरी गेले, मामाच्या घरी गेले, माझ्या मामानं बोलिलं, माझ्या मामानं बोलिलं, ही मनाची समाधानी लय आहे. माझी आजी गेली तशी माया तुटली, आजी होती तर आजोळ होता, आता काय खरंय. आजीच्या माघारी काय खरं नाही आता. आपण लय वर्ष झाले गेले नाही ती उगा आज मला माहित नव्हतं आज तेरावाचे म्हणून. माझी बहिणीला म्या बहीण तिथे होती ना, मग बहिणीला बी मी फोन केला, कुठे आहेस म्हणलं, आज मला पिक्चरच्या शूटिंगमध्ये काम करता का म्हणून माणसं आलती घरी बोलवायला. ती मग आता सगळ्याची विचारपूस तर घ्यावं लागते ना बहीण बाळाची सगळ्याची. मग ते बहिणीला फोन केला तर म्हणजे मी तिकडे आलेले, कसं काय गेलं तर म्हणलं तेरावा होता म्हणलं, ते मला माहित बी नव्हता आज तेरावा आहे. म्हणून म्हणते की माझं मामा मग चांगलं होतं, कष्ट काबाड केलं मामाने मरणाचं कष्ट, लेकरं आणखी रांकीला लावली, लेकरांनी बी शिक्षण केलं तशी त्याची चीज करून लावली लेकरांनी, शिकली कंपन्या टाकल्या, चांगलं झालं, लेकरांनी बी चांगलं केलं त्यांच्या. पण ही माया का तुटली आणि माया का तोडली ही कळना. माया तोडू नये, मामा बाचीची माया तोडू नये कुणी, असं मला म्हणायचंय. माझं मामा मोप चांगलं होतं, आजी होती तवर का नाही त्या मामाने काही कमी केलं नाही. आणि पुन्हा दिवाळीला घरी जर गेले का आई आईला घेऊन, वज येत नव्हतं, वज लाडू करंजेचं वज येत नव्हतं, इतकं मामा माझं बांधायला लावत होतं. आजी होती तवर बरं का पुन्हा नाही. आम्ही खरं सांगते, माझ्या आईला बी राग येऊ द्या, माझ्या सगळ्यालाच राग येणार आहे, ही भावाला येईल, बहिणीला येईल, आईला येईल, आला तरी चलतोय, त्याला काय फरक पडत नाही, राग आला तरी चलतो. पण कसं आहे, माझी आजी होती तर माझं मामा आईला मला वज येत नव्हतं, मीच आईच्या मागं लहान मी, मग ती आई राख्या बांधाय दिवाळीला ववाळायला गेली का आई, आई ववाळायला गेली का मग मी महाग जायची तिच्या दिवाळीला, मला पिशवी घ्यायला येत नव्हती, एवढं मामा माझं लाडू करंज्या बांधून देत होतं. आईचा आजीचा धाक होता ना, ए तिला सगळं द्या म्हणायची माझी आजी. माझी आजी एकशे चाळीस वर्ष जगली, एकशे तीस चाळीस वर्ष असे काटक होती शरीरानं, दणदणात झाडावर चढायची.
दणदणा झाडावर चढायची. सगळ्या मामाच्या लेकराला बी माझी आजी चांगलं सांभाळायची, आम्हाला बी सांभाळायची. शाळेच्या पाठीमागं झोपडी असायची आजीची, त्याच्यामुळे सगळ्याच लेकराला सांभाळायची आजी माझी. दोन दुजे केलं नाही कोणा लेकरा संग की लेकीचीच हायची लेकीच्याच लेकराला सांभाळावं अशी कवाच आजी म्हणली नाही. मामाच्या लेकराला सांभाळलं, आम्हाला सांभाळलं. फक्त फरक एवढा झाला आहे की आजी गेली तसं आजोळातली माया तुटली. ही खरं सांगते मी, तुम्ही माझा भी असेल तसं ते हाय हे खरं. आजोळातली माया तुटली बघा. आजी होती तर सगळं मामा बी ये जा म्हणायचं. ये जा म्हणजे कसं की आजी मला लेकरं झाल्यावर लेकरं मोठी मोठी माझी बरीच झाली, लेकरं बोला येत होतं, पळत होती लेकरं, सळीत होती माझ्या आजीला माझी लेकरं. तेव्हा आजी वारली पुन्हा चांगली होऊन. तर ती नाही माया राहिली नाही. माया बायाने जर म्हणलं का घरात, ए माझ्या भाचीला जाऊन आणा, काय माझ्या भाच्या तुम्हाला साड्याचं मागायला का मामाला मामीने म्हणल्यावर काय करते तो मामा तरी, चला आणा तर आणा, जाऊ दे ह्या पुरी संग ह्या बी दोन पुरी खपून जातील आपल्या दारात, आण बरं दिवाळीला, आण बरं पंचमीला. उलट मामाला आनंद वाटला असता. आज त्यांच्या तेराव्याला जाऊन जेवण काय करायचे काय ते मामाच्या डोळ्यात लागता. आज मामा माझा हे आता वारलेला मामा गाणीच म्हणत होता आणि मी बी त्यांच्या मागं पाठीमागं गाणी म्हणायला शिकले. माझं वडील गाणं म्हणत होतं, आजी आराधीन होती, वडील बी आराधीत होते.